या 26 जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी 495 मध्ये, पेशवाई सिल्क साडी 594 मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस 333 मध्ये, कार्गो 6 पॅकेट 499 मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त 180 मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी ₹1च्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर 22 जानेवारी ते 5 फेब्रुवारी, फक्त 15 दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागरिकांनी दाखवलेला विश्वास आणि दिलेला आशीर्वाद हीच आमची खरी ताकद. सौ रचना गावडे, संज्योती मळवीकर. चंदगड तालुक्यातील तुडये जिल्हा परिषद मतदारसंघाच्या प्रचार फेरीवेळी पत्रकारांशी बोलताना तुडये जिल्हा परिषद व हेरे पंचायत समिती उमेदवार सौ रचना राहुल गावडे व संज्योती मळवीकर म्हणाल्या, तुडये जिल्हा परिषद गटाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने गावागावात भेट देण्याचा योग आला. गावकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रतिसाद, प्रेम आणि पाठिंबा पाहून नव्या उमेदीने काम करण्याची प्रेरणा मिळाली. गावातील प्रत्येक नागरिकांनी दाखवलेला विश्वास आणि दिलेला आशीर्वाद हीच आमची खरी ताकद आहे. या विश्वासावर खरे उतरून तुडये जिल्हा परिषद गटाचा विकास वेगाने पुढे नेण्याचा निर्धार केला असल्याचे म्हणाल्या. चंदगड विधानसभेचे माजी आमदार राजेश पाटील व नंदाताई बाभुळकर यांच्या नेतृत्वाखालील प्रचार दौरा केला. पाहूया रचना गावडे व संज्योती मळवीकर काय म्हणतात.
हां.
नमस्कार, मी रचना राहुल गावडे, हलकर्णी ग्रामपंचायत सदस्या. आता मी जिल्हा परिषद गटातून उमेदवारीसाठी उभी राहिले आहे. आदरणीय राजेश पाटील साहेब, आदरणीय माननीय राजेश पाटील साहेब तसेच नंदाताई कुपेकर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच माझे सासरे भरमण्णा गावडा साहेब आणि माझे मिस्टर सरपंच राहुल गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी जिल्हा परिषद गटामध्ये पूर्ण ताकदीने महिलांचा विकास करण्यासाठी, महिलांचे सक्षमीकरण, रोजगार, तरुणांसाठी रोजगार, तसेच बाल विकास कल्याण सगळ्या योजना, ज्या काही योजना असतील त्यामुळे पूर्ण या तुडे गटामध्ये या पूर्ण भागामध्ये आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे आणि हा भाग सक्षम आणि प्रगत करणार आहे. त्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. आणि आता मला तुडे गटामध्ये प्रचार फेरी करताना सर्वसामान्य महिलांचे प्रश्न असे आहेत की त्यांच्या समस्या काही एवढ्या मोठ्या नाहीत, हा आम्हाला हे पाहिजे किंवा ते पाहिजे. त्यांच्या पूर्ण समस्या ह्या मूलभूत आहेत. पाणी म्हणा, रस्ते, गटारी, वीज किंवा अशा साध्या साध्या त्यांच्या समस्या आहेत, त्या मी पूर्णपणे पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.